दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. शालेय पोषण आहार कामगारांची मीटिंग दिंडोरी येथे संपन्न. दिंडोरी येथील शालेय पोषण आहार कामगारांची मीटिंग सीटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड अप्पासाहेब वटाणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या मीटिंगचे प्रास्ताविक सीटूच्या जिल्हा संघटक कॉम्रेड छाया जाधव यांनी केले. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्न व मागण्यांबाबतचे मार्गदर्शन शालेय पोषण आहार संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड कल्पनाताई शिंदे यांनी केले. तसेच शालेय पोषण आहार कामगारांनी मोठ्या संख्येने सीटूच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन आपले प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडविण्यासाठी सीटू संघटनेच्या पाठीशी राहण्याचे आवाहन सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना केले. तसेच सरकारने सन दोन हजार चोवीसमध्ये जाहीर केलेले एक हजार रुपये वाढ त्वरित मिळावी, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करून इतर योजना कर्मचाऱ्यांप्रमाणेच मानधन वाढ देण्यात यावी, इतर मागण्यांसाठी माननीय शिक्षण मंत्री यांच्या मालेगाव येथील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय देखील या मीटिंगमध्ये घेण्यात आला. या मीटिंग प्रसंगी उपस्थित सीटूचे इगतपुरी तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ता राक्षे व शालेय पोषण आहार कर्मचारी उपस्थित होते. सुरगाणा पेठ विभागीय संपादक पांडुरंग बिरार.